सज्जन श्रोते, चिंतक, वाचक आणि पाठक हो, आत्मलाघव भाग एक देवमार्ग मधील काल वेदांत हे काव्य झाले. आज प्रज्ञा प्रवाह आणि सम्यक ज्ञान अर्थात आनंददायी शिक्षण असे दोन चिंतन किरण पाहून झाले. आता तिसरं चिंतन किरण ही आजच पाहूया, कारण प्रज्ञा प्रवाह, सम्यक ज्ञान अर्थात आनंददायी शिक्षण आणि तिसरं चिंतन किरण ज्ञान म्हणजे स्वरूप प्रकाश हे तिन्ही मिळून ज्ञानाच्या दृष्टीने एकसंध असं हे लिखाण असल्यामुळे आज हे तिसरं चिंतन किरण पाहूया. त्याचं शीर्षक आहे ज्ञान म्हणजेच स्वरूप प्रकाश. तर ज्ञान म्हणजेच स्वरूप प्रकाश. वारा मंद मंद वाहत होता. असं म्हणतात आंबा आणि काजूच्या मोहराचा गंध भरून गेला होता. आम्र फुलांचा सात्विक गंध आणि काजूच्या फुलांचा अंगावर येणारा उग्र गंध एकमेकात मिसळून एक नवीन संमिश्र हवाहवासा वाटणारा, आनंददायी आणि चित्तवृत्ती चलित करणारा आक्रमक आव्हानात्मक सुगंध दरवळला होता. पुन्हाही अरसिक मंदबुद्धी माणसालाही प्रज्ञेची पालवी फुटली असती त्या वातावरणात. आंबा काजूच्या वृक्ष शाखातून झिरपून गाळून येणारा सूर्यप्रकाश मजेशीर दिसत होता. आंब्याच्या वाळलेल्या पानांवर तोच पिवळसर, तर शेजारीच पडलेल्या काजूच्या वाळलेल्या पानावर तोच प्रकाश लालसर आभा पसरवीत होता. प्रकाश एकच, तेच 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 तेच, प्रकाश एकच, तेच तेच ते, मात्र त्याचा प्रत्यय ते ज्याच्यावर पडे, ज्याच्यावर सांडे, त्या त्या वस्तूनुसार बदलला होता. तेजाला त्याचे म्हणून काहीच रूप नसते. ते केवळ सर्वशक्तिमान सृजनात्मक तेजच असते. त्यात नाहून निघणारा ज्या मुशीतून बाहेर पडलेला असेल, ज्या सत्वाचा आणि तत्वाचा असेल, त्यानुसार तेजाची कमी जास्त आभा प्रत्येकारी पद्धतीने दिसून येते. वाळलेल्या पानांवर, गवतावर पडलेला तो प्रकाश वाळलेल्या, वटलेल्या, मृत बनलेल्या त्या साऱ्या वस्तुजाताला तेजाची संजीवनी देत होता. त्या सकाळी त्या जमिनीच्या तुकड्यावर काही मृत असूच शकत नव्हते. सारे त्या तेजाच्या प्रवाहात केवळ तेज बनूनच वाहत होते. ते पाहण्यासाठी जो कोणी त्या सकाळी तिथे हजर राहू शकत होता त्यालाच अमरत्वाची अनुभूती घेणे शक्य होते. हिरव्या पर्णसंभारातून, पिवळसर पांढऱ्या आणि लालसर मोहरातून येणाऱ्या त्या प्रकाशाचे जमिनीवर, पानांवर, गवतावर पडणारे प्रकाश कवरसे शोभादर्शकामधून पाहणाऱ्याला जसे विविध रंगबिरंगी दृश्याचे दर्शन घडते, तसेच चित्र विचित्र प्रकाश दर्शन घडवीत होते. क्षणोक्षणी बदलणाऱ्या त्या प्रकाशाकृती एक एक करून जमवाव्या आणि आपल्याबरोबर घेऊन जाव्या असे कुणालाही वाटले असते, पण तसे शक्य होत नाही, शक्यही नसते. तेच का कुठे पकडता येते? तो देवाऱ्यात मांडलेल्या तो देवाऱ्यात मांडलेला शाळीग्राम नव्हे किंवा अमूल्य समजला जाणारा दगड हिराही नव्हे की ज्याला चिमटीत पकडता येईल. निर्गुण निराकाराला, तेजाला कधीच पकडता येत नाही. त्याला पकडणारा चिमटा अद्याप तयारच झालेला नाही. ते केवळ तसेच बनून अनुभवता येते. तेच केवळ तेच बनूनच अनुभवता येते. जवळच एका आम्रवृक्षाखाली ते सारे प्रकाशाचे कौतिक निस्तब्ध अविचल भावाने अंतरंगात पाझरताना, त्याचे दर्शन घेताना तो दिसत होता. अर्थात तो दिसत होता इतकेच म्हणणे त्याच्याबद्दल शक्य होते, कारण तो तर नेहमीच सर्वातीत असायचा. त्याच्याबद्दल काही विधान करणे, निश्चित सांगणे म्हणजे मुख्याने गुळाची चव सांगण्यासारखे होते. त्याच्या दर्शनाच्या ओढीने प्राध्यापक नेहमीप्रमाणे आजही तिथे हजर झाले. त्यांना आता संयमाची तपस्या अंगवळणी पडली होती. त्यांना माहीत झाले होते की संयम काय वेळेच्या बंधनात असतो, काय वेळेच्या बंधनात केवळ असंयमच कार्यरत असतो. अर्थात patience does not work in time, it is impatience that functions in time. या जे कृष्णमूर्तींच्या वचनाची चव अनुभूती त्यांना त्याच्या सान्निध्यात नेहमीच येत असे. अत्यंत तितिक्षेने, संयम आणि सबुरीने प्राध्यापक तेथे आले की त्याचे दर्शन घेत घेत बसून राहायचे आणि जेव्हा कधी तो आपले अनिमिष नेत्र उघडे आणि प्राध्यापकांकडे पाही तेव्हाच प्राध्यापकांचा ज्ञानयज्ञ त्याच्या सान्निध्यात सुरू व्हायचा. मात्र या मात्र यासाठी कधीही प्राध्यापक कंटाळले नाहीत, आतुर झाले नाहीत, अधीर झाले नाहीत, कारण त्यांना कळून चुकले होते की patience does not work in time, it is impatience that functions in time. त्याचे दर्शन कधीही त्यांना जीवनाच्या नवीन आयामाची, पैलूची ओळख करून देत असे. आज कोणते दर्शन, तत्वविचार त्यांना मिळणार होता याची कल्पनाही करणे त्यांच्या आवाक्याबाहेरचे होते. त्यांना शक्य होते ते त्यांनी केले. केवळ शांत बसणे, चित्तवृत्तींचा अंत करून न मन होऊन बसणे, त्याच्या दर्शनात ते न मन किंवा अमन योगात सहजासहजी स्थित झाले. सूर्य आता जाणवू लागला होता. त्याच्या त्याचा उबदार आणि वाऱ्यामुळे शीतल हवावासा वाटणारा स्पर्श, त्याचा उबदार आणि एकाच वेळी वाऱ्यामुळे शीतलही वाटणारा हवावासा स्पर्श थोडासा अधिक कडक चटका देणारा भासत होता. जवळूनच त्याच्या जवळूनच त्याच्या व प्राध्यापकांच्या मधून एक काळा कातीव शिसवी सर्प सळसळत गेला. तेजाची चकाकती काळी रेषा त्या पानांवर गवतावर उमटल्यासारखे वाटले. प्रवाही वाहते शिल्पच कातीव शिल्पच होते ते, कातीव शिसवी शिल्प म्हणा वाटले तर. यामुळे मात्र तो या जगात आला. या हालचालीनंतर मात्र तो या जगात आला. पाहतो तो काय, समोर प्राध्यापक महाशय.
अस्फुट भीतीने थरथर कापणारे प्राध्यापकांनी आपण तिथे किती वेळेपूर्वी येऊन बसलो आणि त्या सर्पामुळे अंतरंगात कसे हल्ल्यासारखे थिजल्यासारखे झाले याचे कसे बसे शब्द जमवीत धीर एकवटत वर्णन केले. तो, अहो यात घाबरण्यासारखे काय असते? तेच पांढरे पिवळे निळे तसे काळेही असते. तुम्ही आल्याचा संदेश त्या सर्पाने मला दिला, त्याची योजनाच तर त्यासाठी घडवून आणली गेली. शंकर भक्ताच्या आगमनाची चाहूल दिली त्या सर्पाने आपल्या दिव्य सळसळीतून. प्राध्यापकांना अविचल स्थाणू शिवाचे जणू दर्शनच घडले त्या सकाळी. त्यांनी काहीसे स्थिरचित्त झाल्यावर विचारले, मागच्या भेटीत आपण संवेदनशीलता आणि एकात्म व सम्यक ज्ञानावर भाष्य केले. पुन्हा एकात्म भाव शब्द पातळीवर अधिक स्पष्ट करून सांगता येईल का? असे सांगता आले तर माझ्या ज्ञानदानाच्या कार्यात मला त्याची अधिक मदत होईल. तसेच हा भाव जागवण्यासाठी नेमके काय केले पाहिजे त्याबाबत या भेटीत दिग्दर्शन कराल तर बरे होईल. त्या शिवाने ज्ञानगंगेला प्रवाहित होण्याची आज्ञा केली आणि गंगा प्रवाहित झाली. असे पहा, आपण म्हणतो फूल सौंदर्यपूर्ण आहे. प्रश्न असा आहे की फूल म्हणजे काय? ते ज्या झाडावर उमललेले ते झाड, त्याची फांदी, फुलाचा देठ, फुलाचे केशर, त्याच्या अतीव नाजूक रंगमय तेजस्वी पाकळ्या, यापैकी नेमके काय म्हणजे फूल असते? उघड आहे. झाड व फांद्या म्हणजे फूल नव्हे. मग देठाला फूल म्हणता येईल, आतील केशराला फूल म्हणता येईल, पाकळ्यांना फूल म्हणता येईल? नाही. स्वतंत्रपणे यातील कुठलाही घटक म्हणजे फूल नव्हे. जर हे घटक आपण वेगवेगळे केले तर फूल त्याच्या एकात्म भावाने, सौंदर्य रूपाने आणि सुगंधतेनेही फूल म्हणून उरणार नाही. म्हणजेच फूल हे एकात्म भावाने आहे तोपर्यंत फूल म्हणून राहणार. त्याचे घटक वेगवेगळे केले तर फूल व त्याची सुकोमलता, नयन मनोहर रंगसंगती, केंद्रीभूत सुवास सारे सारे नाश पावणार. तसेच आहे जीवनाचे. जोपर्यंत बाह्य जीवन आणि आंतरिक जीवन, तंत्रज्ञान आणि मनोज्ञान एकात्म रूपाने अभ्यासले जात नाही तोपर्यंत आपण ज्ञान मिळवूच शकत नाही. आपला सारा भर आहे बाह्य ज्ञानावर, जे केवळ अधिक पैसा, मालमत्ता, अधिकार, प्रतिष्ठा, दर्जा देऊ शकते. पण जोपर्यंत मनाच्या पळवाटा, कप्पे, अंतरंग आपण नीट अभ्यासत नाही तोपर्यंत आपले ज्ञानार्जन पूर्ण होऊच शकत नाही. बाह्य प्रकृती आणि आंतरविकृती त्याचा परिपूर्ण अभ्यास झाल्याखेरीज ज्ञान मिळणे शक्य नाही. आजचे आपले शिक्षण केवळ बाह्य प्रकृती अभ्यासणारे असल्याने आनंददायी आणि मुक्तिदायी होत नाही. ज्ञानाने माणूस मुक्त होतो, स्वतंत्र होतो. आज आपण मुक्त नाही, स्वतंत्र नाही. जगाच्या नकाशावर आपला देश ज्या रंगाने रंगवला आहे तो रंग धारण करणारा देश म्हणायला तो रंग धारण करणारा देश म्हणायला स्वतंत्र मुक्त आहे. मात्र वास्तवात आपण मुक्त नाही, स्वतंत्र नाही, कारण आपले शिक्षणच मुळी एकात्म नाही, सम्यक नाही, ते आहे विभक्त, खंडित. त्यामुळे आपण आपली मुले खंडित, विदीर्ण अंतःकरणाची आणि सतत सुरक्षिततेच्या शोधात असलेली म्हणजेच पर्यायाने भयग्रस्त बनली आहेत. लक्षात घ्या, एकात्म किंवा सम्यक शिक्षणच मानवाला स्वतंत्र भयमुक्त बनवते आणि जीवनाचा सौंदर्यपूर्ण आस्वाद निरोगी शरीर व मनाने घ्यायला शिकवते. पण तसे आपण आहोत असे म्हणता येणार नाही. आपण तर परंपरावादी, प्रतिगामी आणि भेदाभेदग्रस्त आहोत. आपण आहोत शतशः खंडित, विदीर्ण आणि भयग्रस्त अश्वत्थाम्यासारखे. आता हा एकात्मभाव मनोवैज्ञानिक पातळीवर आणखीही कसा समजून घ्यायचा ते पहा. आपण म्हणतो मी, माझे, मला वगैरे वगैरे. आपली नावे, कुल, गोत्र, जात पात, धर्म आपण वेगळे समजतो, पण खरेच ते तसे असू शकते का? पहा, नीट ध्यान द्या, संवेदनशील सावधानतेने पहा, काय दर्शन होईल तुम्हाला. नीट पाहिले तर असे लक्षात येईल की जगात काही सुखविषय आहेत तर काही दुःख विषय आहेत. समजा सुखाचे शंभर विषय असतील तर दुःखाचे हजार विषय असतील. सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे, असेच असते. ठीक आहे, तरी प्रत्येकाचे दुःख हजार व सुख शंभर या संख्येतच मर्यादित आहे ना. सारांश आपण कितीही वेगवेगळे स्वतःला समजलो तरी आपल्या सुखदुःखाच्या मर्यादा त्यांचा परीघ निश्चितच आहे ना. मग जेथे आपण अशा परिघाच्या मर्यादेच्या बंधनात आहोत तेथे आपण वेगवेगळे असू नसणार तरी किती. एखाद्या मोठ्या घरात शे दोनशे खोल्या आहेत, त्या खोल्यात शंभर एक माणसे राहत असतील असली तरी ती राहतात एकाच घरात. काय बरोबर आहे ना? खोल्या भिंती वेगवेगळ्या असल्या तरी घर एकच असते ना. तसेच आहे जगाचे. जगाच्या पाठीवर कुणीही कुठेही राहत असला तरी तो वेगवेगळ्या खोल्यात परंतु एकाच घरात म्हणजे जगात राहणार आहे. तसेच त्याचे सुखदुःखाचे विषयही काही मर्यादेतच आहेत. सारांश मी व माझा आत्मभाव, ज्याला कॉन्शियसनेस म्हणतात, तो कमी जास्त संकुचित व व्यापक असेल इतकेच, पण त्याचा सारांश, त्याचे तथ्य, त्याचे मूळ तत्व म्हणजे एसेन्स एकच असणार व आहे निश्चित. नेमके हेच ज्ञान शिक्षणाने दिले पाहिजे. हे नीट हे नीट लक्षात येणे म्हणजेच सम्यक ज्ञान एकात्मभाव. हे अंतरंगात नीट ओळखता आले, त्याचे दर्शन झाले तर इथून तिथून सर्वत्र मानवाचे आत्मभान, ह्युमन कॉन्शियसनेस एकच आहे, त्याचा तत्क्षणी बोध होईल. या बोधाला आत्मसाक्षात्कार म्हणतात.
हेच ते खरे खुरे एकात्म सम्यक ज्ञान. हे ज्ञान झाल्यावर मी व माझे कुंपण, मी व माझ्या भिंती म्हणजे घर नव्हे हे लक्षात येईल. माणूस केवळ खोल्या स्वच्छ व सुंदर ठेवणार नाही, तो पूर्ण घराची काळजी घेईल. आत्मभान परिपूर्ण मानवी भान बनेल. Where my consciousness transforms into the total human consciousness, there shines the light of self, making world glittering. यालाच म्हणायचे स्वरूप प्रकाश. जिथे माझा कॉन्शियसनेस म्हणजे मी आणि माझा व्यक्तिभाव बदलून मी जातो आणि माझे आपण मध्ये रूपांतर होते, म्हणजे मी आणि माझे व्यक्तिभान जाऊन प्रत्यक्षामध्ये मी हा आपण बनतो आणि आपण आणि आपले समष्टी भान किंवा जागतिक भान जागे होते. मी आणि मी आणि माझा व्यक्तिभाव जाऊन आपण आणि आपले समष्टी ज्ञान किंवा समष्टी भाव जागृत होणे यालाच माहिती स्वरूप प्रकाश. काय असा प्रकाश आहे का कुठे आजच्या शिक्षणात व विद्यार्थ्यात आणि अर्थातच शिक्षकाती? केवळ वसुधैव कुटुंबकम म्हणून भागत नाही, तर अख्खी वसुधा हे आपलं कुटुंब आहे हे समजून प्रत्येक जाणत्याला आपण त्या संपूर्ण कुटुंबाचा तारक आहोत, पालक आहोत. आणि खरं सांगायचं तर म्हणजे आपण या सर्वांचे सर्वांची देखरेख करणारे, काळजी घेणारे असे मार्गदर्शक आहोत याचं भान झालं पाहिजे. असं भान जेव्हा प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये जागं होईल तेव्हा तेव्हाच प्रत्येक व्यक्ती ही विश्व व्यक्ती बनेल. ती मर्यादित एक व्यक्ती राहणार नाही, तर अखिल एक विश्वभाव जोपासणारी अशी ती एक स्वयंपूर्ण अशी अखंड व्यक्ती बनेल. तर आपण अशा प्रत्येक विद्यार्थ्याला अखंड विद्यार्थी जो सतत ज्ञानामध्ये, सतत शिकण्यामध्ये आहे आणि सतत संपूर्ण अस्तित्वाची काळजी घेणार आहे असे बनवणार काय? असे बनवणार असू तर याच ज्ञानाला म्हणायचे स्वरूप स्वरूप प्रकाश. काय असा प्रकाश आहे का कुठे आजच्या शिक्षणात, विद्यार्थ्यात आणि अर्थातच शिक्षकाती? तो ज्ञानचकित झालेला प्राध्यापक बघता बघता मध्यान्हीच्या आदित्यासारखा विलक्षण प्रकाशपूर्ण बनला. सत्तावीस बारा एकोणीस. अस्तु.